जिल्ह्यात इलेक्ट्रिकल वाहनांची संख्या वाढत असून वाढती संख्या पाहता चार्जिंग करण्याचाही प्रश्न निर्माण होत आहे. काळाची गरज ओळखून युवा उद्योजक प्रकाश दादा भिलवंडे यांनी नांदेडच्या नायगाव तालुक्यातील नरसीसारख्या ग्रामीण भागात चार्जिंग सेंटर उभारले आहे. हे चार्जिंग सेंटर जिल्ह्यातील पहिलेच सेंटर आहे.
मी प्रकाश भगवानराव भिलवंडे, राहणार नरसी, तालुका नायगाव येथील एक बिझनेसमॅन असून या ठिकाणी शहराची व या भागातली गरज ओळखून या ठिकाणी मी EV charging machine या ठिकाणी बसवलेलं आहे. 60 किलोवॅटचं ते मशीन आहे. दोन गाड्या एका वेळा ते चार्ज होतात, अशा प्रकारचं ते मशीन आहे. या माध्यमातून आपलं महाराष्ट्र ते कर्नाटक, महाराष्ट्र ते तेलंगणा ह्या बॉर्डर 30-30 किलोमीटर असल्यामुळं इथल्या सर्व गाड्या ह्या चार्जिंगच्या याच्यामध्ये रेंजमध्ये येतात. त्यामुळं त्यांनाही हे सोयीस्कर होणार आहे की इथं चार्ज करून जाणं किंवा जाताना किंवा येताना ते रिफिल करू शकतात. अशा प्रकारची व्यवस्था देण्याचं काम या ठिकाणी आपण इथं केलेलं आहे नरसीमध्ये.
सर, ही कल्पना कशी सुचली चार्जिंग?
हां, ही चार्जिंगची कल्पना अशी की मी स्वतः 2 वर्षापूर्वी माझी गाडी घेतली होती. पुन्हा माझ्याकडे इलेक्ट्रिक गाडी आहेत आणि ती गाडी मला पुण्याला मी जाऊ शकत नव्हतो. पुण्याहून जाण्यासाठी मला त्या गाडीची रेंज पडायची कमी, 380 रेंज आहे गाडीची आणि पुन्हा 500 आहे. तर ह्या दरम्यान मला कुठेतरी चार्जिंग मशीन चार्ज करणं, फुल करणं, गाडीला चार्ज करून ते आवश्यक होतं आणि त्यामुळं मी तर ती जवळपास 2 वर्षानंतर सोलापूरला 2-3 ठिकाणी, इंदापूर, आता बऱ्याच ठिकाणी चार्जिंग मशीन्स झाल्यात आणि तिथलीच कल्पना आली की मला हेच दुःख आपण आपल्या एरियातल्या लोकांचं कमी करू शकतो का? अनेक लोक या ठिकाणी आपल्या महाराष्ट्रामध्ये, तेलंगणामध्ये, कर्नाटकमध्ये EV चार्जिंगच्या गाड्याचं जाळं पसरलेलं आहे आणि त्यांना सपोर्ट म्हणून आपल्याला हे करता येते का, हे डोक्यात असल्यामुळं मी या ठिकाणी टाकलं आहे आणि त्याचा आता बरेच ग्राहक लाभ घेत आहेत. या ठिकाणी मी maharashtra news, स्टार न्यूजचे मी या ठिकाणी आभार मानतो की त्यांनी या ठिकाणी मला माझ्या चार्जिंग स्टेशनला भेट देऊन त्यासाठी भेट दिली.
काही सर,
धन्यवाद.
ते ॲप वगैरे काय आहे का ते गाडी?
हां, चार्जिंग स्टेशनची चार्जिंग जी आहे ती ॲपद्वारेच होते. जसं आपण ॲपमध्ये जाऊन जर तुम्ही चार्जिंग मशीन चालू होणं आणि बंद होणं हे सुद्धा ॲपद्वारेच होते. या ठिकाणी मोबाईलद्वारे सर्व काम होते. आपण टाकलेले पैसे हे आपल्या चार्जिंगच्या वॉलेटमध्ये जर असतील तर जेवढ्या तुम्ही 500चं रिचार्ज माराल, जसं मोबाईल आपण मारतो तशा प्रकारचं रिचार्ज मारल्यानंतर मशीन चालू होते आणि जर पैसे त्यात उरले तर जेवढं आपण 500चं टाकलो आणि 300चंच जर चार्जिंग बसलं तर ते 200 परत तुमच्या वॉलेटमध्ये जातात आणि तिथंच जमा राहतात, ते आपल्याला परत वापरता येतात. अशा प्रकारची सुविधा त्याच्यामध्ये आहे आणि ॲपद्वारे स्वच्छ असा कारभार त्यातून आर्थिक.
Tanaji Shelgaonkar, star Maharashtra news.